मित्रांनो नमस्कार. Edutech katta या आपल्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचं स्वागत. चॅनलवरती नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच दिलेल्या बेल आयकॉनला नक्की क्लिक करा, जेणेकरून सर्व प्रकारच्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात पहिल्यांदा तुम्हाला बघायला मिळेल. आजचा दिनविशेष 1958 इजिप्त आणि सिरिया या देशांनी एकत्र येऊन युनायटेड अरब प्रजासत्ताक तयार केले. 1978 श्री यशवंत विष्णू चंद्रचूड यांनी भारताचे 16वे सरन्यायाधीश म्हणून कार्यभार सांभाळला. 1819 स्पेनने फ्लोरिडा हा प्रांत अमेरिकेला 50 लाख डॉलरच्या मोबदल्यात विकला. 1979 सेंट लुशिया याला ब्रिटनपासून स्वातंत्र्य मिळाले. 1856 युनायटेड स्टेट्स रिपब्लिकन पक्ष पीटर्सबर्ग येथे पहिले राष्ट्रीय अधिवेशन सुरू झाले. 1974 लाहोर पाकिस्तान येथे झालेल्या शिखर परिषदेत 37 देश आणि 22 राष्ट्रप्रमुख आणि सरकार सहभागी होऊन बांगलादेश या देशाला मान्यता देण्यात आली. 1732 अमेरिकेचे पहिले राष्ट्राध्यक्ष जॉर्ज वॉशिंग्टन यांचा जन्म. 1857 बालवीर स्काउट चळवळीचे प्रणेते लॉर्ड बेडन पॉवेल यांचा जन्म. 2011 न्यूझीलंड या देशातील दुसरा सर्वात भयंकर भूकंप क्राइस्टचर्चमध्ये झाला. या दुर्घटनेत किमान 185 लोक मृत्युमुखी पडले. धन्यवाद. आजचा दिनविशेष संपला. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आजचा दिनविशेष कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन शैक्षणिक व्हिडिओसह. धन्यवाद.